बीडमधील मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्या प्रकरणानंतर संपूर्ण महाराष्ट्रातून संताप व्यक्त करण्यात येतोय. अनेक दिवस उलटून देखील देशमुख यांच्या हत्या प्रकरणातील आरोपी फरार आहेत. दरम्यान आरोपींना अटक होत नसल्याने बीडमध्ये काल अठ्ठावीस तारखेला सर्वपक्षीय मोर्चा काढण्यात आला. आरोपींना तात्काळ अटक करण्यात यावी आणि फाशी देण्यात यावी अशी मागणी आंदोलक आणि मोर्चात सहभागी झालेल्या नेत्यांनी केली. या दरम्यान आता सरपंच संतोष देशमुख यांच्या हत्येप्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सीआयडीला काही महत्त्वपूर्ण आदेश दिले आहेत. नक्की त्यांनी काय घोषणा केली, संपूर्ण अपडेट बघून घेऊयात या व्हिडिओमध्ये. नमस्कार, मी वैष्णवी आणि तुम्ही बघत आहात काहीतरी विशेष. बीडमधील हत्या प्रकरणात मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन महत्त्वाचे आदेश दिले आहेत. ते असे की बीड प्रकरणात जे आरोपी फरार आहे त्यांची संपूर्ण संपत्ती जप्त करण्यात यावी आणि याची प्रक्रिया तातडीनं आता सुरू करा, असे आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी सीआयडीचे अतिरिक्त महासंचालक बुर्डे यांना कालच दिले आहे. बंदुकीसोबत ज्यांचे ज्यांचे फोटो आहेत ते जर खरे असतील तर त्या सर्वांचे परवाने देखील रद्द करावे, ही सुद्धा प्रक्रिया तातडीनं राबवावी असा आदेश मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी बीडच्या पोलीस अधीक्षकांना दिला आहे. शिवाय तातडीने फेर आढावा घेण्यासही सांगण्यात आले आहे. आता आपण एकंदरीतच बघूयात या प्रकरणामध्ये वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले हे दोन नाव प्रामुख्यानं आलेले दिसतात. मग एकंदरीतच आता वाल्मिक कराडची एकूण संपत्ती किती यावर अंजलीताई बोलताना असं म्हणाल्या, वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांच्या व्यंकटेश्वरा इंडस्ट्रियल आणि जगत मित्र या दोन कंपन्यांमध्ये ते दोघंही भागीदार आहेत. अगोदर धनंजय मुंडे त्या कंपनीचे डायरेक्टर होते आणि आता त्यांच्या पत्नी आहे, पण त्याही फक्त नावापुरत्याच. अंजलीताई पुढे म्हणाल्या की दोघांच्याही नावावर सातबारा आहे. अठ्ठ्याऐंशी एकर जमिनीवर त्या दोघांचीही नावे आहेत. सातबाऱ्यावर दोघांची नावं एकत्र आहेत, तशी दोघांची दहशत देखील एकत्र बीड जिल्ह्यामध्ये आहे. अंजलीताईंनी एकंदरीतच संपत्ती दरम्यानचं हे मत त्यांनी मांडलेलं दिसून येतंय. यानुसार जर खरंच यानुसार जर खरंच वाल्मिक कराड आणि धनंजय मुंडे यांची जर संपत्ती एकत्र असेल तर ती संपूर्ण संपत्ती जप्त होईल का, असा सुद्धा सवाल आता उपस्थित होताना दिसतोय. यानंतर या प्रकरणातला मुख्य दुसरा आरोपी म्हणजे सुदर्शन घुले. याच्या संपत्तीबाबत बोलायचं झालं तर एक पत्र्याचं घर, दोन चार एकर त्याच्याकडे कोरडवाहू जमीन, पण तरीही फिरायला महागडी स्कॉर्पिओ आहे. त्याच्या व्यतिरिक्त अजून काही त्याच्याकडे संपत्ती असेल तर त्याचा अजूनही काहीच तपास लागलेला नाही आणि सध्या हे दोघंही फरार आहेत. वाल्मिक कराड यांच्यावर जरी गुन्हा दाखल झाला नसला तरी सुदर्शन घुले याच्यावर मात्र गुन्हा दाखल झाल्याचं दिसून येतंय आणि तो सुद्धा सध्या फरारीत आहे. आता या एकंदरीत संपूर्ण प्रकरणावर म्होरक्या खंडणीत दोषीत असल्याचे मुख्यमंत्री म्हणतायत, मग अजून त्यांना अटक का झाली नाही असा सवाल संभाजीराजांनी व्यक्त केलाय. ते पुढे असं म्हणतात की धनंजय मुंडेला मंत्रिपद देऊ नका हे मी सांगितलं होतं. जर धनंजय मुंडेला पालकमंत्रीपद दिलं तर छत्रपती घराणे या जिल्ह्याचे पालकत्व घेणार आहे. बीडचा बिहार करायचा का आता बीडचा बिहार करायचा का आता रस्त्यावर उतरल्याशिवाय पर्याय नाही. एकोणीस दिवस झाले तरी आरोपी अजूनही सापडत नाही. तीन आरोपी अजूनही फरार आहेत आणि त्यांचा म्होरक्या बिनधास्त पोस्ट टाकतोय की मी दर्शनाला गेलोय. मुख्यमंत्री तुम्ही कसं चालवून घेताय? तुम्ही एस आय टी लावणार होतात. हा म्होरक्या खंडणीत दोषी असल्याचं मुख्यमंत्री म्हणतायत, मग अजूनही त्याला अटक का झालेली नाही? पंकजा मुंडे म्हणतायत धनंजय मुंडेचे पान वाल्मिकीशिवाय कधीच हलत नाही. धनंजय मुंडे म्हणतात की आमचे जिव्हाळ्याचे संबंध आहे, मग या मंत्र्यांनी अटक करण्याची जबाबदारी का घेतली नाही असा थेट सवाल माजी खासदार संभाजीराजे यांनी व्यक्त केल्याचा दिसतोय. आता खऱ्या अर्थानं वाल्मिक कराड आणि सुदर्शन घुले हे दोनही आरोपी फरार असल्याचं दिसून येतंय. मुख्यमंत्र्यांनी त्यांची संपत्ती जप्त करा असे आदेश दिल्यानंतर जर वाल्मिक कराडचा संबंध हा धनंजय मुंडे सोबत आहे, म्हणजेच वाल्मिक कराडच्या संपत्तीचा संबंध देखील धनंजय मुंडेच्या संपत्तीशी असू शकतो. मग आता संपत्ती जर जप्त करायचीच असेल तर मुंडेची देखील संपत्ती जप्त होईल का? कारण कराडची संपत्ती जप्त झाली पाहिजे किंवा जप्त व्हावी असे आदेश मुख्यमंत्र्यांच्या माध्यमातून दिल्याचं दिसून येतं. तुम्हाला नक्की काय वाटतं की हे जे प्रकरण आहे यामध्ये आता मुख्यमंत्र्यांनी संपत्ती जप्त करा असे आदेश दिल्यानंतर संपत्ती जप्त झाली आहे या कारणावरनं हे जे आरोपी आहेत हे सरेंडर करतील काय? वाल्मिक कराड सरेंडर करेल काय? किंवा सुदर्शन घुले याचा देखील सुगावा पोलिसांना लागेल का? या प्रकरणावर तुम्हाला एक नागरिक म्हणून नक्की काय वाटतं आम्हाला कमेंट बॉक्समध्ये कमेंट करून कळवा. आणि परत अशाच बाबतीतल्या अपडेटेड बातम्या पाहण्यासाठी किंवा काहीतरी विशेष व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या काहीतरी विशेष चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.